गुजरात. कशाचं काय, मूडचा पार धिंगाणा करून टाकल्या मुंबई इंडियन्सनं. अरे बाबा, प्रत्येक IPLला पहिली मॅच देवाला द्यायची तुमची सवय कधी जाणार आहे? 2013 पासून 2024 आलं, 12 सीझन झालं, पहिली मॅच हरण्याचा रेकॉर्ड मुंबई इंडियन्सच्या नावावर झालेला आहे 12 सीझन पासून. कार फॅन म्हणून यार लय दुःख होतं राव. हातातली मॅच तुम्ही जर असे घालायला लागले. एक तर क्रिकेट बघायचं सोडून दिला काय, एवढ्या दिवसानंतर आज क्रिकेट बघायला, त्याच्यात तुमची अवस्था अशी मोशनची आणि तुम्ही पुन्हा फॅन म्हणून एवढा त्रास, एवढं दुःख आज प्रत्येक मुंबई इंडियन्सच्या फॅनला होत आहे. एवढा त्रास फील करत आहेत सर्व मुंबई इंडियन्सचे फॅन. काय गरज हो? मुंबई इंडियन्सची मॅच गरज काय होती? हार्दिक पांड्या, राशीद खान पुढे कम, स्वतः बॅटिंगला यायचं ना हार्दिक पांड्या. लास्ट 10 बॉल खेळण्यासाठी हार्दिक पांड्या का आला? आधीपासून तर हार्दिक पांड्या आला असता तिसरा चौथा विकेट पडल्यावर. 24 बॉल मध्ये रन किती काढले मुंबई इंडियन्सने? किती काढले? 17 रन. काय अवस्था झाली? आला रे आम्हाला कधी तर जल्लोष करू द्या म्हणून. त्याच्यात या अशी पुन्हा अजून वर्ल्ड कप भारत जिंकत नाही, मुंबई इंडियन्स जिंकत नाही. त्रास त्रास, दुःख दुःख. 3 वर्ष झालं दुष्काळ पडला वर्ल्ड कप IPLच्या ट्रॉफीचा. तर मुंबई डेव्हिडनं तिथे बॅटिंग यायची गरज चूक. जसप्रीत बुमराह सुरू गोलंदाजीला आणण्याच्या ऐवजी स्वतः पहिली घेऊन ओव्हर घेऊन टाकायची गरज काय होती? कुठं बॉल स्विंग होत होता हार्दिक पांड्याचा? कुठं स्विंग दिसला नाही. स्लोवर चालत होते पिचवरती. काय अवस्था करून टाकली राव. 3 ओव्हरमध्ये 30 धावा दिल्या. मी एकटा हार्दिक पांड्यावर हारचं खापर फोडत नाहीये, पण ज्या चुका झाल्या त्या ऍक्सेप्ट करावंच लागेल. हातातल्या चुका आहेत ना, हातात आलेली मॅच गुजरातला दिलेली आहे तुम्ही. असं जर करायला लागलो ना, IPL बी बघायचं सोडून द्यावं लागेल आम्हाला फॅन म्हणून. दुःख झालं राव आज, खरंच दुःख झालं. गुजरातनं चांगलं खेळ केलं आणि त्याने जर जिंकलं तर खुशी झाली असती, पण तुम्ही स्वतः आपल्या पायावर कुऱ्हाडी मारून घ्यायचं का मुंबई इंडियन्सनं केलं आज? मुंबई इंडियन्सनं हातात आलेली मॅच जर कसं कोणाला द्यायचं असेल म्हणजे बाथरूम पर्यंत जायचं आणि दारात हागायची, ही अशी अवस्था झाली मुंबई इंडियन्सची. बाथरूम पर्यंत गेलंय पण दारात हागले, काय अर्थ आहे त्याला?
एवढा वाईट वाटतं ना मुंबई इंडियन्स मला टाकलं तो त्रास वेगळाच, आणि त्याच्यात पुन्हा असं मॅच हरलं. काय निर्णय घेत आहे मुंबई इंडियन्स कळायलाच मार्ग नाही. प्लेयर कसे आहेत? अरे थोडं तर शिका त्या CSK कडून, खरंच शिकण्यासारखं आहे बरं CSK कडून. गेलेली मॅच वडत्यात आणि थांबलेलं मॅच काढल्याशिवाय आउटच होणार. आणि ज्यांना फॉर्म नसते CSK कडे गेले की त्याला फॉर्म येते. ते अजिंक्य रहाणे कुत्र्याने मारतय, शिवम दुबे दुसरी कोण चलत नाही तिथून CSK कडून चलतंय. आणि मुंबई इंडियन्स आलेला सामना हातात, आटीतटीचा सामना असं अंगलट घेतात. का बरं सुरुवात चांगली करायचं गोडपेंड खाते का मुंबई इंडियन्स? एक तर मुंबई पूर्ण मॅच बघणं म्हणजे डोक्याला ताण होतं, पण फॅन म्हणून निराशा, खरंच निराशा. 2-3 निर्णय चुकीचे का घेण्यात आले? हार्दिक पांड्या जा ना भाऊ, 2-1 बॅटिंगला गेला, एक षटकार एक चौकार मारला. ते जर आधी आला असता तर बॅटिंगला मॅच जिकडे तिकडे झाली असती ना एक ओव्हर आधी. ही चूक का करते मुंबई इंडियन्स? का चूक करते ही? कशासाठी ठेवले खेळाडूला बाहेर? स्वतः कर्णधार आहे ना आता हार्दिक पांड्या, असा डिसिजन घ्यायला नको होता. खूपच खंत वाटली यार, खूपच खंत. का मुंबई इंडियन्स एक स्पिनर चांगला घेऊ शकत नाही हो? का घेऊ शकत नाही? आता टीम डेव्हिडच्या फिनिशिंग टचवर तुम्ही अवलंबून आहात. टीम डेव्हिड कुठंतरी एखादी दोन मॅच काढतोय. पोलार्डची सर टीम डेव्हिडला येत नाही, हार्दिक पांड्याची सर टीम डेव्हिडला येत नाही. सल त्यांच्या 10-20% पण नाही. टीम डेव्हिड हा फसतो हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. अशा जर तुम्ही मुंबई इंडियन्स कडून अपेक्षा ठेवत असाल तर घोर निराशा मित्र. सामना कुठं हारला असेल हा आपला मेन मुद्दा होता. तर मुंबई इंडियन्स सामना कुठं हारली? दोन ठिकाणी मुंबई इंडियन्स हारली. एक सुरुवात जसप्रीत बुमराकडून केली नाही गोलंदाजीची, तिथे एक सामना हारली. आणि दुसरा टर्निंग पॉईंट होता तो म्हणजे हार्दिक पांड्याचं बॅटिंगला लेट येणं, टीम डेव्हिडला बॅटिंगला पाठवणं सुरुवातीला. हा निर्णय ह्या दोन ठिकाणी मुंबई इंडियन्स गंडली आणि सामना हातातून गेला. रवी किशन यादव हाय म्हणतोय, हाय भाऊ, कोणत्या टीमचा फॅन आहे? हाय म्हणू नको, कोणत्या टीमचा फॅन आहे? मुंबई इंडियन्स का CSK का RCB? या तीन टीमचे जास्त फॅन आहेत. उगा हाय हाय म्हणतोय, काय बोलावं राव. मित्रांनो कमेंट करून सांगा कोणत्या टीमला सपोर्ट करताय आणि मुंबई इंडियन्स खरंच हे IPL जिंकल का? टीम तर तगडी आहे. आज सूर्यकुमार यादव नव्हता, त्याची उणीव भासली टीमला.
चमकुंडा किसका मॅच? काय म्हणतोय भाऊ, चमकुंडा क्या आहे? तर मित्रांनो, खरंच वाईट वाटले यार. आज सूर्यकुमार यादवची उणीव खरंच भासली बरं, खरंच भासली. आणि 10 मध्ये 20 धावा काढून, पण खरंच त्याचे फटके बघण्यासारखे होते. स्टार खेळाडू आहे बरं तो पण. आणि निहाल वडेराला खेळवा रे बाबा, त्या टीम डेव्हिडला बसवा बाहेर, काही कामाचं नाही ती. एखादी मॅच कुठं तर 10 मॅच मधून एखादी मॅच काढणार आणि त्याला तुम्ही प्रत्येक मॅचला पोलार्ड पोलार्ड म्हणून खेळवणार, काय अर्थ नाही. निहाल वडेराला खेळवा आणि सूर्यकुमार यादवला वापस आणा, टीम डेव्हिडला बसवा बाहेर. आणि ते ब्रेविस चांगले खेळते, त्याला खेळू द्या कंटिन्यू. उग त्या टीम डेव्हिडच्या नादात वाट लावून घेऊ नका तुमची. काही फिनिशिंग करत नाही त्यानं. 10 मॅच मधून एक मॅच कुठं तर चलणार आणि त्याच्या आशेवर मुंबई इंडियन्स बसणार, त्याला काय अर्थ नाही. आणि हार्दिक पांड्या, थोडीशी जिम्मेदारी घ्या आणि मॅच फिनिश करा मैदानामध्ये हातातली. एकतर टीम डेव्हिड आला बॅटिंगला, एवढे बॉल खाल्ला त्या राशीद खानचे, बॅटला बॉल लागू देत नव्हती ती राशीद खान, पिपरी गुंग झाली होती. तिथंच मॅच हरलं मुंबई इंडियन्स, दबाव वाढत गेला, रन रेट वाढत गेलं, झालं मॅच हातातून गेली. हातातली मॅच घालणं मुंबई इंडियन्स कडून 3-4 वर्ष झालं. मुंबई इंडियन्स ट्रॉफी इंडियन्स तरबेज आहे, मानावं लागेल बा CSKला. खरंच कसल्याही परिस्थितीत जिंकण्यात माहीर. लय दुःख देता राव तुम्ही. सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट राहू द्या. काय म्हणता बाकी? काळजी घ्या. Good night, take care. त्याच्या आधीची मॅच आज जी झाली त्याबद्दल बोलायचं का थोडंसं? पहिली मॅच जी झाली त्याच्याबद्दल बोलूया. त्याच्या आधीची मॅच KL राहुलची लखनौ वर्सेस कोणाची होती मॅच आज? काय मॅच चालले, धिंगाणा झाला बुवा, मूड साफ करून टाकलं मुंबई इंडियन्सच्या फॅनचं. खरंच खेळणं होत नसलं तर येऊ नका रे बाबा खेळायला. उगाच आम्हाला आस लावायचं, सहावी ट्रॉफी तर सहावी ट्रॉफी, आणि आम्ही डोळे लावून बसायचं. लखनौ वर्सेस राजस्थानची मॅच होती याच्या आधीची. त्याच्यामध्ये राजस्थान रॉयल्सने सुरुवातीला फलंदाजी करताना 193 धावा काढल्या होत्या. त्यामध्ये सुरेख फटकेबाजी करणारा कोण होता?
संजू सॅमसन संघाचा कर्णधार 82 धावा केल्या 52 बॉलमध्ये, 6 षटकार मारल्यात 157च्या स्ट्राईक रेटनं आणि टीमला मजल मारून दिली ती 193वर 4 विकेट 20 ओव्हरमध्ये राजस्थानचे. आणि यशस्वी जयस्वाल 12 बॉलमध्ये 24 धावा काढला. आणि खरंच राजस्थानची टीम भारी वाटायला लागली बॅटिंगला. जॉस बटलर आहे त्यांच्याकडं, बटलर आज चालला नाही, 11 धावा काढल्या 9 बॉलमध्ये. पुन्हा संजू सॅमसननं 82 रन काढले 52 बॉलमध्ये, 6 षटकार. रियान पराग चालला की 29 बॉलमध्ये 43 धावा काढलेत रियान परागने, 3 षटकार मारलेत. हेटमायर 5 रन, हेटमायर आज चालला नाही, तरी पण ध्रुव जुरेलनं 12 बॉलमध्ये 20 रन काढून संघाला 193 पर्यंत मजल मारली होती. त्यानंतर लखनौकडून बॅटिंगला आले, कोण कोण आले बॅटिंगला? KL Rahul आणि डिकॉक. डिकॉकने किती रन काढले? 5 बॉलमध्ये 4 रन. ट्रेंट बोल्टनं आउट केलं त्याला. पुन्हा KL Rahul दमानं खेळत खेळत कस तर टीमला न्यायचा प्रयत्न केला, पण 44 बॉलमध्ये 58 धावा 131च्या स्ट्राईक रेटने, 4 चौकार 2 षटकार मारला. टीम हारली. किती रनानं हारली? 20 रनानं हारली. राजस्थान रॉयल जिंकली 20 रनानं. लखनौ हारली. देवदत्त पडिक्कल 0 रन. अरे अरे अरे, देवदत्त पडिक्कलला काय झालं? बॅटिंग काय चालना गेली काय? आयुष बदोनी 1 रन. दीपक हुड्डानं 13 बॉलमध्ये 26 धावा काढल्या, 2 षटकार 2 चौकार, 200च्या स्ट्राईक रेटनं. निकोलस पूरननं मारलं बघा 41 बॉलमध्ये 64, 4 41 बॉलमध्ये 64 मारलं 156च्या स्ट्राईक रेटनं, 4 चौकार 4 षटकार, पण तरी बी मॅच जिंकता आली नाही. कृणाल पांड्या 5 बॉलमध्ये 3 रन, इथंच मॅच गेली बघा. <laughs> आणि 4 बॉलमध्ये 3 रन स्टॉयनिस, ह्या दोघांना लास्टला बॉल खाल्ले, त्याच्यामुळे मॅच गेली कदाचित. 2-3 हिटनच हारले ना, 18 रन म्हणजे काय बी नाही, 3 षटकार. ट्रेंट बोल्टनं 4 ओव्हरमध्ये 35 धावा देऊन 2 फलंदाजाला बाद केलं. आणि बर्गरने 3 ओव्हरमध्ये 30 रन देऊन 1 फलंदाजाला बाद केलंय. संदीप शर्मा 3 ओव्हर 22 रन 1 विकेट. मॅच जिंकलं कोण? राजस्थान रॉयल्स. आता CSK जिंकलं एक पहिली मॅच, बँगलोर हारलं, मुंबई हारलं, लखनौ हारलं. CSK आणि राजस्थान यांनी आणि गुजरात तिघं जिंकलेत. दिल्ली पण हारले, दिल्ली पंजाब जिंकले. तर ठीक आहे, आता पहिली मॅच आहे, अजून IPL decide झालेलं नाही. जसं जसं वेळ जाईल तसं तसं कळल. अर्ध्या स्टेजला आलं ना कळते आपला पण कोण मध्ये येणार आहे, कोण बाहेर जाणार आहे, कुणाची मजल कुठवर आहे, सगळं कळते.
टेम्परामेंट आहे टीममध्ये मुंबई इंडियन्सच्या, टीम चांगली आहे. सूर्यकुमार यादव आला ना टीम भक्कम होईल अजून. पाहूया आता, सध्या तर निराश. Good night, take care.